मेट्रो शहरामध्ये वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून उड्डाणपुलाची संकल्पना लोकप्रिय झाली आहे. पण अमरावतीमधील बडनेरा शहरात मात्र हेच उड्डाणपूल नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहेत. अनेक वर्षांपासून रखडलेल्या या कामामुळे नागरिक हैराण झाले आहेत. कधी पूर्ण होणार हे काम जाणून घेऊया या सविस्तर रिपोर्टमध्ये.
amravati व बडनेरा येथे दोन महत्त्वाच्या ठिकाणी रेल्वे उड्डाणपुलांचे काम सुरू आहे. एक जुनी वस्ती बायपास रोडवर तर दुसरा नवी वस्ती रेल्वे स्टेशनजवळ. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी महाराष्ट्राला रेल्वे फाटकमुक्त करण्याकरिता राज्यात 25 रेल्वे ओव्हरब्रिज बांधण्याची घोषणा केली होती. या घोषणेनुसार अमरावतीमध्ये राजापेठ येथे ROB बांधण्यात आला, परंतु बडनेरामधील या दोन्ही पुलांचे काम मात्र अनेक वर्षांपासून अत्यंत संथगतीने सुरू आहे.
मैं ये कहना चाहता हूँ कि ये पुल का जो काम शुरू हुआ था उस वक्त इन लोगों ने कहा था कि एक महीने में हम ये 1-2 महीने में हम काम शुरू कर देंगे, लेकिन इसको अभी 6-7 महीने हो रहे हैं, अभी तक के काम कंप्लीट हुआ नहीं और अभी भी ऐसा लग नहीं रहा कि काम कंप्लीट होगा करके। इसलिए मेरी ये गुजारिश है इनसे, रेलवे सेंट्रल गवर्नमेंट से, क्या भाई ये पुल का काम जल्द से जल्द कीजिए। और इसमें यहाँ पर शेतकरी लोग जाते हैं, पजावे के मजदूर, पजावे वाले और कॉलेज के बच्चे, सबको तकलीफ होती है जाने आने में। और ये जो ये साइड में जो लोग हैं, ये ट्रांसपोर्ट वाले वगैरह, तो इनको भी इनके सामने पूरा कीचड़, इसमें दलदल, इसके अंदर सांप बच्चू जो भी है, तो इनको भी इन लोगों को तकलीफ हो रही। और मेन बात, MIDC में जो मजदूर तबका जाता है, तो MIDC में जो मजदूर तबका जाता है वो भी परेशान है रास्ते नहीं जाने के लिए, क्योंकि उधर के भी बहुत सारे रास्ते बंद हैं, amravati का भी राजकमल का पुल है। तो हमने इस सिलसिले में माननीय खासदार साहब को भी हमने कहा था मिलके कि इसका काम जल्दी से जल्दी की जाए। आमदार साहब से भी हम गुजारिश करेंगे। तो हमारी ये रेलवे और के सेंट्रल गवर्नमेंट से ये गुजारिश है कि ये इसका पुल का काम जल्द से जल्द करें, क्योंकि बहुत सारे लोगों को तकलीफ हो रही है। जूनी बस्ती बडनेरा यहाँ पे शेतकरी लोग, मजदूर लोग तबका ज़्यादा है, तो ये जाने आने में इनको बहुत सारी तकलीफ हो रही है और तकलीफों का इनको सामना करना पड़ रहा है। तो इनसे ये है कि ये अगर जल्दी से ये कुछ दिनों में अगर ये काम कंप्लीट नहीं करेंगे तो हम बडनेरा शहर विकास समिति की तरफ से यहाँ बहुत बड़ा आंदोलन करेंगे, बहुत बड़ा आंदोलन हम यहाँ पर करने वाले हैं।
या रखडलेल्या कामामुळे शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनला आहे. रस्त्यालगतचे अनेक व्यवसाय ठप्प झाले आहेत, तर जुनी वस्ती परिसरातील नागरिकांची अवस्था तर फारच बिकट आहे.
माझं नाव राजेश उसरे आहे.
काय समस्या आपली, काय तुम्हाला या पुलामध्ये समस्या येतात?
आमची समस्या ह्या आहे की आमचे जे याच्यात जे जागा गेलेली आहे लाटाची, आम्हाला बांधकाम करायचं आहे, आम्हाला धंदे करायचे आहे आणि बाकीचे जे धंदे इथं चालू आहे हे धंदे हे उड्डाणपुलाच्या 4 वर्षापासून 3 वर्षापासून जे काही हे बंद आहे, हे पूर्ण धंदे एकदम ठप झालेले आहे. तर याच्यानं कसं आहे का आमचा जे रोजीरोजगार आहे हा 3 वर्षापासून ठप झालेला आहे. कोणतेच धंदे नाही आहे, कोणतंच गिऱ्हाईक नाही मिळून राहिला, कारण की इथली आवागमन दोन्ही आहे ही पूर्ण बंद झालेली आहे. आणि हा रस्ता पॅक झाल्यावर तो कोणीच कोणी म्हणजे भाजी यानी की जे आपले हे जाणारे येणारे जे ट्रॉफिक होता हा सर्व बंद आहे.
ट्रॅफिक होतं.
याच्यानं आम्हाला लय अडचण होऊन राहिली.
दुसरी मेन गोष्ट आहे, याच्यातून इथून जे आपले कॉलेज आहे, राममेघे कॉलेज आहे, रायसोनी कॉलेज आहे, हे जेवढे विद्यार्थी आहेत यांना जायले यायले अडचण होऊन राहिली. हे कुठून तरी जाऊन राहिले बायपास तिथून फिरून इकडे तिकडे आणि पाण्याच्यानं हे जेवढी वस्ती आहे वस्तीतून पूर्ण ट्रॅफिक चालवलं आहे आणि आम्हाला कोणी विचार बा कुठून आहे काय आहे, तर हे सगळं आम्हाला तिथून म्हणजे वस्तीतून पूर्ण पॅक आहे वस्ती.
यामुळे त्या वस्तीतल्या नागरिकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे, यांच्या तक्रारी आहेत.
त्यांनाही त्रास आहे, त्यांनाच तक्रार आहे. हे वस्तीतले जेवढे लोक आहे परेशान आहे का बा हे पूर्ण ट्रॉफिक अंदरून चाललेलं आहे. म्हणून लवकरात लवकर हा काम चालू झालेला पाहिजे.
पर्यायी वळण रस्त्यांचे योग्य नियोजन नसल्यामुळे वाहन चालकांना रहिवासी वस्तीतून वाट शोधावी लागते, ज्यामुळे स्थानिक रहिवासी त्रस्त झाले आहेत.
क्या प्रॉब्लम है आपकी?
प्रॉब्लम ये है कि जो रास्ता बंद होने की वजह से कोई गाड़ी भी नहीं आ रही और पूरा धंधा चौपट हो गया.
कितने साल से धंधा है आपका यहाँ पे?
मैं यहाँ से मेरे को हो गए यहाँ 25 साल हो गए यहाँ पर, और अभी ये 5-6 साल से जो है काम ही हो रहा है यहाँ पर. काम चालू है मगर स्लो चालू है, इतना रफ्तार का नहीं है. जैसे जैसा हो रहा है काम हो रहा है, मगर अभी तकलीफ ये हो रही है कि अभी देखो गाड़ी ये रोड पे खड़ी है, गाड़ी रास्ता ही नहीं जाने आने. उधर से नई बस्ती से अगर गाड़ी लाते हैं तो बोलते नो एंट्री है, ट्रैफिक पुलिस वाले त्रास देते, वो एक पूरा धंधा चौपट हो गया.
गए 25 साल से अपन यहाँ पे अपना बिजनेस कर रहे हैं, लेकिन अभी जो पुल का काम चालू है इसकी वजह से आपको बहुत प्रॉब्लम आ रही है.
जी. बहुत हाँ.
इस प्रॉब्लम के बारे में आपके कोई अपनी जो जनप्रतिनिधि रहते हैं, लोक प्रतिनिधि रहते हैं, कोई शासकीय अधिकारी रहते हैं, उनके साथ आपने बात की है क्या, कुछ तकरार की है क्या?
नहीं, तकरार वकरार कुछ भी नहीं करे. उनको ये बोले भाई कि हमने तकरार कुछ भी नहीं करे, उनको ये बोले कि जल्दी से जल्द ये काम करो, आपको आपके इसमें कोई वादी वाद नहीं डाल रहे हम, और हमारी जगह लिए आपने मार्केट रेट से पैसे दिए नहीं, जो गवर्नमेंट रेट से दिए. 1040 स्क्वायर फुट जगह लिए, 8,41,000 रुपये दिए. अब बोलो नजूल के भी इसमें भी इतने में नहीं मिलता. 2 सिक्के का माल, लेआउट माल, प्लाट हमारे ऐसे 22 जनों के गए हुए, इधर से भी ये साइड से भी, ऐसे 22 जने हम लोग. हाँ, और हमने उसमें भी वादी वादी करे जो दिए आपने. अब हमने केस डाले हैं कोर्ट में, जो होगा अभी अभी हमने बोले भाई काम तुम शुरू रखो, हम तुम्हारे काम में अड़थड़ा नहीं डाल रहे, मगर कुछ एक रास्ता दो जल्दी करके कि रास्ता एक देंगे तो गाड़ी आने जाने या बच्चे के कॉलेज के आने जाने.
आपने ये जो कंपनी का काम चालू है उनके साथ में बात की कि जल्दी करो, तो उनका क्या रिप्लाई मिला आपको?
उन्होंने बोले भाई हम काम तो चालू ही है, आप देखने रहे क्या? बोले काम तो चालू है, तो मैं हम तो वाद विवाद कर रहे नहीं.
ये काम से आप समाधान है क्या?
काम से समाधान, जब ब्रिज बन जाएगा तो सबको सहूलियत हो जाएंगी, सबके लिए वो अच्छा हो जाएगा.
अभी जो आपको समस्या आ रही है वो काम से आप समाधान है क्या?
अभी जो काम है तो बहुत मुश्किल का काम हो रहा है ना, अभी एकदम स्लो हो गया काम. वो बोलते कि भाई अभी हमारे के पास में हम बैठे हैं मजदूर, कुछ आया ही नहीं यहाँ पर, है ही नहीं बोलते, तो अब उसको अपन क्या बोलेंगे?
तो इसके बारे में आपकी मांग क्या है?
अभी हमको यही बोलना है कि देखो आगे हिंदू भाई का मसान है, इधर मुसलमान भाई का कब्रिस्तान है, उनको भी जाने आने की, इधर से जो जाते थे मसान में जाने वाले मसान में जाते, कब्रिस्तान जाने वाले मुसलमान कब्रिस्तान में जाते, तो दोनों को तकलीफ हो रही, कम से कम एक रास्ता दे दिया जाए और जल्द से जल्द काम शुरू करके जरा ब्रिज उसको तैयार कर देंगे तो अच्छा रहेगा.
अनेक संघटनांनी या कामासाठी निदर्शने, निवेदने आणि तक्रारी केल्यात, परंतु प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. प्रसारमाध्यमांनी वारंवार आवाज उठवूनही प्रशासनाला काही फरक पडलेला नाही. नागरिक पूर्णपणे हताश झाले आहेत.
कितने साल हुए आपकी दुकान को?
<clears throat> चौथा साल चल रहा है ये और सिर्फ आश्वासन दे रहे हैं कि हो जाएगा, हो जाएगा. इसके पहले दो ठेकेदार आए थे, उन्होंने बोले थे हम अप्रैल तक के पूरा काम कर देंगे. चलो ठीक है, अप्रैल हो गया, फिर बोले मार्च तक के, अगले साल यानी कि मार्च तक के हो जाएगा, फिर भी नहीं हुआ. अब बताइए मुझे, राजकमल का पुल बंद है, आधे से ज़्यादा ट्रैफिक इधर से आता है और ये जो है ये मेन रोड है, जैसा हार्ट ऑफ the city Rajkamal का पुल है, लाइफ लाइन जो है, जैसा राजकमल का पुल है वैसे ये जो है यहाँ पे सारे स्कूल है, कॉलेजेस है, तो उसके वजह से लोगों को बहुत परेशानी का सामना करना पड़ रहा है. हम यहाँ पे बैठे रहते, लोग हमसे पूछ पूछ के जाते हैं कि भैया इधर जाने का अब कहाँ से जाए, इधर से जाए कि उधर से जाए. हम लोगों को बता बता के थक चुके हैं. हमारा काम तो रहेगा, गवर्नमेंट का ही काम हमको करना पड़ रहा है. ये कैसा सिस्टम है? इस सिस्टम पे मैं गवर्नमेंट से कहता हूँ कि उस पर ध्यान दिया जाए और पुल का काम जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी पूरा हो और जो भी ठेकेदार है उसको थोड़ा समझाया जाए कि भाई जल्दी करेगा. यही मेरा कहना है, क्योंकि आम आदमी को बहुत तकलीफ हो रही है. धंधे तो चौपट हो ही गए, वो तो विषय ही नहीं है, लेकिन उसके बावजूद यहाँ पे जो ट्रैफिक है, आप एक बार आके बैठिए यहाँ पे, देखिए कि कितनी ट्रैफिक आती है, कितने लोग पूछते हैं कि भैया इधर जाने का कैसे जाओ. यहाँ पे दो कॉलेज है, राम मेघे कॉलेज है, इधर सिपना कॉलेज है और मेन चीज़ बडनेरा रेलवे स्टेशन है, तो रेलवे स्टेशन की कई लोगों की तो ट्रेन भी छूटी हुई है, MIDC भी है.
MIDC भी है.
तो ये जो रोड है, ये रोड पे थोड़ा ध्यान देके थोड़ा सा काळजीपूर्वक काम करिए.
सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी जेव्हा समस्याग्रस्त नागरिक आणि व्यापाऱ्यांशी संवाद साधला तेव्हा अनेकांनी संतप्त भावना व्यक्त केल्यात. काहींनी कामात पाणी मुरत असल्याचा आरोप केला तर काहींनी भूसंपादनाचा योग्य मोबदला मिळाला नसल्याचे सांगितले. काही हतबल नागरिकांनी तर उड्डाणपुलाचे काम कधीही पूर्ण करा, परंतु किमान पर्यायी रस्त्यांची तरी सोय करा अशी विनवणी केली आहे. एकूणच जनतेच्या सोयीसाठी बांधले जाणारे हे पूल आता त्यांच्याच जीवावर उठले आहेत असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही.
उड्डाण पुलामध्ये आमच्या वस्तीमध्ये सगळे गरीब लोक राहतात, MIDCमध्ये कामाला जातात, त्याच्यानंतर आमचे मुलं कॉलेजमध्ये जातात. आता 8-10 दिवस आधी राजे आम्ही दोघं जण पडलो, नवरा बायको राजे हो. आता त्याच्यावर तुम्ही थोडासा विचार करा. हा वानखडे साहेब नितीन गडकरी साहेबाच्या भेटीला चालले राजकमल चौकाच्या पुलाबद्दल, आणि या पुलाबद्दल काय झालं बा, थोडीशी जर नितीन साहेबाची जर भेट घेतली, नितीन साहेबाची जर समजून चला थोडीशी या माध्यमातून जर भेट घेतली तर फरक काय पडते. असं आता समजून चला याच्यात चुकी कोणाची मानावं?
वानखडे साहेब, खासदाराबद्दल आपण बोलत आहात.
खासदार साहेब नितीन साहेबाच्या भेटीला गेले होते ना त्या राजकमल चौकाच्या माध्यमात, त्या पुलाच्या ते या पुलाची जर थोडीशी नितीन साहेबासोबत जर वानखडे साहेबांनी जर भेट घेतली तर काही चुकीचं आहे का?
फुलासाठी आपण आले राजकीय मुद्द्यावर. आपण आपल्या बडनेरा मतदारसंघाचं नेतृत्व जे आमदार आहेत, माननीय आमदार रवी राणा करीत आहेत, त्यांच्याकडे आपण ह्या समस्या मांडल्या आहे का?
त्यांच्याकडे तर नाही, मी समस्या नाही मांडली, बाकी जनतांनी मांडली असेल हे मला माहीत नाही. मी कसा शेतकरी, शेतात जाणे घरी येणे या, पण मी असं ऐकलेलं आहे या माध्यमातून का बा वानखडे साहेब नितीन साहेबांच्या भेटीला गेले होते. तर वानखडे साहेबांनी म्हणा या रवी राणा आमदार साहेबांनी म्हणा या माध्यमात बी जर नितीन साहेबांची जर भेट घेतली तर त्याच्यात फरक काय पडतो? पण याच्यात अंधार गाळगं काय हे मला समजून नाही राहिलं. कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरच्या हिशोबानं आहे, ज्यांनी बी जो कॉन्ट्रॅक्ट घेतला असेल त्यांना तर लिमिट दिली असेल का या या कालावधीपर्यंत आम्हाला बांधून द्या म्हणून. मग याच्यात काय म्हणजे याच्यात मला समजून नाही राहिलं का कॉन्ट्रॅक्टर का थांबून राहिले? मग त्यांनी तर त्यांचं काम करायला पाहिजे. त्यांचं ते काय म्हणते तुमच्या पैशा अदलाचे काय भानगड आहे ते तर समजून चला, परिपूर्ण तर झालीच असेल कॉन्ट्रॅक्ट दिल्याच्या नंतर. मग याच्यात कोण आहे मग?
हे आहेत रामाभाऊ कातोरे, शेतकरी आहेत. सरळ साध्या सोप्या भाषेत त्यांनी विचारलं की कंत्राटदाराला त्याच्या कामाचे पैसे मिळत असतील, शासन त्यांना पैसे देत असेल, तरी हे काम कोणत्या अंधारा गाडग्यात आहे, पाणी कुठं मुरत आहे, असा थेट सवाल यांनी उपस्थित केलेला आहे.
हे होते बडनेरा येथील उड्डाणपुलाच्या रखडलेल्या कामाचे वास्तव. आता प्रशासन व लोकप्रतिनिधी जनतेच्या या गंभीर प्रश्नाकडे कधी लक्ष देतील हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.